नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे म्हाळ स्पेशल किंवा पितृपक्ष स्पेशल थापी वडी. थापी वडी माळाच्या महिन्यामध्ये आवर्जून बऱ्याच ठिकाणी केल्या जातात. तुम्ही बघू शकता वड्या किती मस्त झालेल्या आहेत आणि मऊ लुसलुशीत झाल्यात. तुम्हाला ही अशाच पद्धतीने परफेक्ट रेसिपी करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी मी इथे मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथेच आपल्याला 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात आणि अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. आता सगळ्यात शेवटी इथे मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर जेव्हा मी घेऊन येते बाजारामधनं, जर कोथिंबीरीचे देठ चांगलं मस्त कोवळे असतील तर मग देठापासून कोथिंबीर निवडून ठेवते. आता ही मी कट करून यामध्ये टाकून घेते आणि हे आपल्याला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचे किंवा मग तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही वाटून घेऊ शकता. आता हा ठेचा आपला वाटून झालेला आहे. ही वडी म्हणजे पाटवडी किंवा थापी वडी पितृपक्ष महिन्यातच नाही तर एरवीही घरात भाजीला काही नसेल तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप मस्त होते. याआधी मी थापी वडी आणि थापी वडीसोबतचा रस्सा याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसाल तर मग एकदा नक्की बघा. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये 1 चमचा खसखस टाकून घ्यायची आणि खसखस आपल्याला थोडीफार परतून घ्यायची. खसखस असेल तर आवर्जून टाकून बघा. आपल्याला ही खसखस वरून जेव्हा आपण वडी थापतो ना तेव्हा टाकून घेणार आहोत. खसखस टाकल्यामुळे वडीला खूप मस्त टेस्ट येते. आता इथे मी 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आणि मोहरी व्यवस्थित तडतडली गेली की वाटून घेतलेला ठेचा टाकून घ्यायचे. जर तुम्हाला ठेचा वाटताना जिरे टाकायचे नसतील तर तुम्ही मोहरी टाकली की मग नंतर जिरे टाकून घ्या आणि जिरे व्यवस्थित तडतडले की मग ठेचा टाकून घ्या. आता इथे आपल्याला 4-5 मिनटं ठेचा चांगला परतवून घ्यायचा आहे, जोपर्यंत हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत. आता इथे ठेचा परतत होता तोपर्यंत आपण बेसन पीठ काढून घेऊया. इथे मी 1 कप मोजून पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच हे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. प्रमाण मोजण्यासाठी तुम्ही घरातलं कोणतंही भांडं वापरू शकता, डब्बा किंवा वाटी. आणि ज्या भांड्यानी तुम्ही पीठ घेतलेलं आहे म्हणजेच एखाद्या डब्याने जर तुम्ही मोजून पीठ घेतलेलं असाल तर त्याच डब्याने आपल्याला 2 डब्बे पाणी वापरायचं आहे. 1 डब्याला 2 डब्बे पाणी अशा प्रमाणात. आता इथे आपली मिरची व्यवस्थित परतली गेलेली होती, त्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची. अगदी 1 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. इथे मी 2 कप पाणी घेतलेलं आहे 1 कप बेसनासाठी. जर तुम्हाला डायरेक्ट पाण्यामध्ये पीठ हाटता येत नसेल आणि गाठी होत असतील तर मग तुम्ही माझा अगोदरचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी व्यवस्थित असं कशा पद्धतीने वड्या करायच्या गाठी न होता हे सांगितलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर कट करून टाकलेली आहे. विस्करच्या मदतीने आपल्याला थोडं थोडं पीठ टाकून हे पीठ आपल्याला हाटून घ्यायचे. जर तुमच्याकडे विस्कर नसेल तरी चमच्यानेही हाटलं तरी चालतं, परंतु एकदाच पीठ नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं जेणेकरून गाठी होत नाहीत. आणि याला कंटिन्यू हलवत आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं हाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला गाठी किती दिसत होत्या आणि आता इथे आपल्या गाठी थोड्याफार कमी झालेल्या आहेत, परंतु छोट्या छोट्या गाठी आहेत. त्यामुळे मी इथे विस्कर काढून ठेवते आणि पळीने हे पीठ हाटून घ्यायचे 2-3 मिनिटं. पळीने अशा पद्धतीने पीठ हाटलं गेलं की मग पिठामधल्या गाठी व्यवस्थित अशा मोडल्या जातात. आता इथे पीठ हाटून घेतलेलं आहे आणि पळीवरचं एक्स्ट्राचं पीठ मी हाताने काढून घेते. लक्षात असू दे, मी इथे पाण्याचा हात घेऊन पीठ काढून घेते, त्यामुळे हाताला चटका बसत नाही. जर तुम्हाला हाताने काढता येत नसेल तर तुम्ही चमच्यानेही काढून घेऊ शकता. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 5-6 मिनिटं हे पीठ वाफवून घ्यायचे. आता इथे पीठ व्यवस्थित वाफत होतं तोपर्यंत आपण ज्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये वडी थापून घेणार आहोत त्या ताटाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे, जेणेकरून वडी व्यवस्थित आणि मस्त अशी सहज निघली जाईल ताटापासून. आता इथे मी तेल लावून घेतलेलं आहे ताटाला आणि 4 मिनिटं झालेले होते, परंतु पीठ म्हणावं असं आपलं म्हणजे पाहिजे असं वाफरलं गेलेलं नव्हतं. परंतु हे आपण लोखंडाच्या कढईमध्ये पीठ हाटलेलं होतं, त्यामुळे खाली चिटकण्याची शक्यता होती, त्यामुळे मी काढून थोडंसं याला हाटून घेते. आणि तुम्ही बघू शकता इथे पीठ थोडंसं चिटकलं गेलेलं होतं. तुमचं हे अशाच पद्धतीने पीठ चिटकलं गेलं तर काय करता येईल हेही मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणखीन 4 मिनटं हे पीठ वाफून घेतलेलं आहे आणि आपलं पीठ व्यवस्थित परफेक्ट असं वाफरलं गेलेलं आहे. परंतु हे जर तुम्हाला समजत नसेल तर मग चेक कसं करायचं, पिठाचा थोडासा म्हणजेच छोटा गोळा प्लेटवरती काढून घ्यायचे आणि थंड झाला की मग ते हाताने व्यवस्थित सहज निघला गेला किंवा त्याची व्यवस्थित अशी गोळी तयार झाली तर मग पीठ आपलं मस्त असं परफेक्ट वाफरलं गेलेलं आहे असं समजायचं. आता इथे तुम्ही बघू शकता हात पिठाला चिटकतही नाही. आणि हे पीठ जर तुम्ही बोटावरती घेतलात तर मग पीठ व्यवस्थित असं गोल तयार होतं, हाताला न चिटकता. अशाच पद्धतीचं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचे. हे पीठ वाफवण्यासाठी एकूण टाईम म्हटलं तर मला इथे 7 मिनिटं लागले आणि तुम्ही बघू शकता थोडंसं कढईला पीठ चिटकलं गेलेलं आहे, परंतु ते सहज निघालं. कारण जेव्हा आपलं पीठ परफेक्ट असं शिजलं गेलं की मग गॅस बंद करून द्यायचा आणि झाकण ठेवून 4-5 मिनिटं तसंच ठेवायचं. परंतु पूर्णपणे हे पीठ आपल्याला थंड करून नाही द्यायचं, गरम गरमच पीठ आपल्याला थापून घ्यायचे. जर तुम्ही थंड केलात तर मग वड्या व्यवस्थित अशा थापल्या जात नाहीत. झाकण ठेवून आपल्याला हे पीठ ठेवून द्यायचं 4-5 मिनिटं, जर तुमचं कढईला खाली पीठ चिटकलं असेल तर.
आता इथे मी पीठ व्यवस्थित असं पळीचं आणि कढईचं काढून घेतलेलं आहे आणि पाण्याचा हात घेऊन हे पीठ परफेक्ट असं थापून घेते. आता इथे मी सुरुवातीला सगळंच पीठ या ताटामध्ये काढून घेतलेलं होतं, परंतु मला थोड्याशा जाडसर वड्या वाटायला म्हणून यातलं पीठ काढून मी प्लेटामध्ये ठेवलं. आता इथे मी वरून थोडंसं खिसलेलं खोबरं टाकून घेते आणि तीळ टाकून घेते. तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. जर तुम्हाला तीळ आवडत नसतील तर मग तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. आता इथे थोडीशी खसखस टाकून घ्यायची. खसखस असेल तुमच्याकडे तर आवर्जून टाकून बघा. खसखस टाकल्यामुळे वडीला चव मस्त येते. आता शेवटी आपल्याला बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि नंतर फक्त हात आपल्याला ओलसर करून घ्यायचे, जास्त ओला नाही करायचा. आणि नंतर हे आपल्याला थापून घ्यायचे, जेणेकरून जे आपण वरून टाकलेलं खोबर, कोथिंबीर, तीळ, खसखस वडीला चिटकली जाईल. आता इथे मी व्यवस्थित असं एकसारखं थापून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता वड्याचं पीठ किती मस्त दिसत आहे. अशाच पद्धतीने मी प्लेटमधलंही पीठ थापून घेतलेलं आहे, परंतु हे पीठ थोडंसं थंड झालेलं होतं त्यामुळे थोडंसं असं दिसत आहे, परंतु याच्याही वड्या मस्त निघतील. आता हे आपल्याला थंड करून घ्यायच्यात. गरम गरम पीठ असताना वड्या कट करून नाही घ्यायच्या. जेव्हा आपलं पीठ मस्त म्हणजे पूर्णपणे थंड होईल तेव्हाच आपल्याला वड्या याच्या कट करून घ्यायच्यात. आता इथे मी दोन्ही प्लेटमधील वड्या कट करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला काढून दाखवते वड्या किती मस्त सहज अशा निघल्या जातात. तुम्ही बघू शकता वडी किती मस्त परफेक्ट अशी दिसत आहे. ही वडी खरं तर करायला थोडीशी अवघड वाटते, परंतु अचूक प्रमाण वापरून केली तर वडी अजिबात बिघडणार नाही. आणि तुम्ही बघू शकता वडी किती मस्त दिसत आहे, तोंडात टाकताच विरघळते. आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.